दादा कुठेतरी शेतावर राहावं, धंदा करावा आणि मोठं व्हावं. आता 2-3 दिवसापूर्वी आलतो मी, ते साहेब असेच बोलता बोलता बोलले, आता मी नोकरी सोडायचा विचार आहे माझा. मी म्हणलं, दादा साहेब तशी काही गडबड करू नका, नोकरी आहे तशीच राहून द्या, दादाकडे 15 दिवसावर लक्ष ठेवा आणि वहिनी पण लक्ष ठेवतील. मुलांना काय लगेच धंद्यात आणण्याची गरज नाही. दादाचा मुलगा एक कॉम्प्युटर इंजिनियर आहे, एक मुलगा तरी मला वाटतं काहीतरी डिग्री सायन्स आहे, पण तो सुद्धा एकंदरीत झालं तर राज्याकडून देशाकडून खेळणं असा त्याचा गेम आहे. त्याच्यामुळे दादा त्यांची काही काळजी करू नका. आपल्याला सर्व शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठे दंड आकारले त्यांनी. म्हणून अशा काही खेडेगावात लोक काहीतरी करायला लागलेत तर महसूल खात्याकडून थोड्या थोड्या अडचणी येतात. मुद्दाम म्हणून या प्रसंगाच्या निमित्तानं मी आमदार ताईंच्या कानावर ही गोष्ट घातलेली आहे. या ठिकाणी पुरुषोत्तमनी सविस्तर या धंद्याविषयी सांगितलं, राणे साहेबांनी सांगितलं. राणे साहेब, तुमचा नामोल्लेख राहिला, सॉरी आहे. तर सर्वाधिक या परिसरामध्ये ज्यावेळेस आम्ही पाहतो की या ठिकाणी उल्हासनगरचे शेठ कोण होते हो सुरेशराव? ते मकीच्या तरी त्यांच्याकडे 200-300 टँकर दुधाचे होते आणि आपल्या दूध संघाकडेही त्यांचे टँकर असायचे. त्या सद्ग्रस्ताला काय स्वप्न पडलं की कुठंतरी आपण म्हणतो तसा त्यांना वाटलं की आपण आता डेअरी काढावी आणि मग ती डेअरी कुठं काढायची तर ह्या मोठा देवी त्यांच्या त्या मोठा देवीला ते मानत होते आणि म्हणून ते सगळ्या परिसरात पाथर्डीच्या पूर्वेकडे हिंडले, पश्चिमेकडे हिंडले आणि त्यांनी शेवटी जवखेडचा या साईडची त्यांनी निवड केली. त्यांचा उद्योग उभा राहिला आणि या ठिकाणी आमच्या या परिसराला एक वेगळं नवचैतन्य आलं. इंडस्ट्री कशी असते, काय असते याची जाणीव या परिसरातील लोकांना झाली. त्याचा फायदा काय होतो, कारण आज मी त्याला त्या ठिकाणी त्यांच्यानंतर दोन लोक, दोन मालक होऊन गेले आणि आता दुसरे तिरुमालाचे बीडचे त्या ठिकाणी मालक आहेत. तर त्यांनी इतकं सुंदर ते डेव्हलप केलंय आणि त्या ठिकाणी जवखेडचे जवळ 60-70 मुलं कायमस्वरूपी काम करतात. तर एवढा रोजगार निर्माण झाला तो केवळ त्या दूध डेअरीमुळे झाला. आणि म्हणून नंतर मग हॉटेलिंग व्यवसाय वाढला. त्यानंतर या ठिकाणी आता सुरेशरावची इंडस्ट्री सुरू झाली आणि म्हणून या परिसरामध्ये हा दुर्लक्षित परिसर, या ठिकाणी पिण्याला पाणी सुद्धा 400 फूट नाही 600 फूट बोर घेतला तरी या परिसरात पाणी लागत नाही. या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी कॅनलवरून पाणी आणलं, त्या पाण्यामुळं थोडंफार बागायत वाढलं. एक झालं की हॉटेल झाले, पण तरी संध्याकाळी 5 नंतर हा रोड खूप चालतो तिन्ही बाजूने.
इतका चालतो की कोण कोणाच्या अंगावर पडतं याचं ठेव. कधी तीन ढाबे आहे तिथं आणि माझ्या जमिनीच्या सगळेच जवळ आहेत. मला तर इतका त्रास होतो त्याचा. कधी कधी आम्हाला बी त्यांच्याशी. बाबासाहेब तू मध्येच काहीतरी बोलत जाऊ नको. अरे लय शांत शांत चालली सभा बऱ्याच वेळची.
सामान्य शेतकऱ्यांचा या ठिकाणी निश्चित फायदा होईल अशी या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. क्वालिटीच्या बाबतीतही आम्ही सगळं जाणीवपूर्वक लक्ष घालून चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी मिळणार आहे अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही व्यक्त करतो आणि माझे प्रास्ताविक दोन शब्द संपवतो.
धन्यवाद दादा. त्यानंतर या कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक उद्घाटक पाथर्डी शेवगाव मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार श्रीमती मोनिकाताई राजळे यांचा सन्मान नलिनीताई वाघ आणि पुष्पाताई वाघ यांनी करावा आणि ताईंना विनंती.
मुक्काम पोस्ट चौकडे खालसा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. आम्ही जनाई इंडस्ट्रीजच्या या संस्थेच्या अंतर्गत महाराष्ट्र सरकी पेंट ही शेतकऱ्यांसाठी आम्ही हा व्यवसाय इथं सुरू करत आहोत. आणि ह्या परिसरामध्ये कपाशीचं पीक चांगल्या प्रमाणात असल्या कारणाने इथं आम्हाला रॉ मटेरियल जे कपाशीची सरकी आहे ही सहजरित्या आम्हाला उपलब्ध होणार आहे. आणि उपलब्ध झाल्यामुळं आम्हाला हे कमी खर्चामध्ये आमचा हा प्रोडक्ट तयार होणार आहे. आणि हे आम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये आम्ही कमी किमतीमध्ये हा देऊन एक शेतकऱ्यांची एक सेवा करण्याचा आम्हाला यातून एक हे मिळणार आहे, आम्हाला एक संधी मिळणार आहे आणि एक समाजाची एक बांधिलकी जी आपण म्हणतो जपली जावी, तर ती एक नाळ आणि शेतकऱ्यांपर्यंत आम्हाला एक पोहोचायची एक मार्ग या व्यवसायामुळे आम्हाला मिळालेला आहे. याच्यामध्ये आमच्याबरोबर शेतकऱ्यांचाही फायदा होईल आणि इथून पुढं आम्ही शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचा माल देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू, जेणेकरून जी दुभती जनावरं आहेत तर त्यांनाही कुठल्याही प्रकारची इजा किंवा हे होता कामा नये आणि त्यांची शारीरिकदृष्ट्या जनावरांची पण काळजी घेतली जाईल. या हिशोबाने आम्ही इथून पुढे काम करू आणि याच्या पुढेही वेगवेगळ्या प्रकारे जे शेतकऱ्यांचे जे काय उपक्रम असतील त्याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त इन्व्हॉल्वमेंट करून त्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करू.
Hello hello.
मोठा आणि त्यांच्या कुटुंबियांचा वाटा आहे. शेवटी मराठी माणूस, आपला माणूस, आपल्या मातीतला माणूस हा जर एखादा धाडस करून उद्योग व्यवसायात उभा राहत असेल तर निश्चित सर्वात आनंद हे आपल्या परिसरातील, आपल्या गावातील आणि आपल्या कुटुंबियांना होत असतो. आणि त्याला या इंडस्ट्रीमध्ये, या व्यवसायामध्ये चांगलं यश देण्यासाठी आज खरं तर आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आता पुरुषोत्तम जे असतील, उद्धव अण्णा असतील, सर आणि रफिक भाई असतील, यांनी वाघ दिले. खरं तर सुरेशराव या सर्व मंडळीचे जुने मित्र आणि इथं आल्यानंतर खुर्च्या केशरी पाहिल्या, फेटे केशरी पाहिले, शाली केशरी पाहिले, निम्म अर्ध मंडळ, सर्व मंडळ माझ्या मागेपासून या बाजूने सगळं भगवा भगवा आहे. त्यातले आता काही इकडं तिकडं आहे, पण सर्वच मंडळी आज आपल्या या मित्राला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. अतिशय आनंद होतो की आपल्या परिसरामध्ये खरं तर पाथर्डी असेल, शेवगाव असेल, हा दुष्काळी, आता अण्णांनी उल्लेख केला की 13-14 गावं आपलं पाटपाणी खाली येतात, शेवगावचा काही भाग येतो, परंतु बाकी सगळीकडं पाण्याची मोठी बिकट परिस्थिती असताना, दुष्काळाशी झगडत असताना आता शेतीबरोबर काहीतरी पूरक उद्योग व्यवसाय असला पाहिजे आणि तरच कुठंतरी आपला प्रपंच असेल, आपल्या तालुक्याची आर्थिक भरभराट या ठिकाणी सुरू होते.
हे खूप मोठं धाडस आज या परिसरात या जनाई इंडस्ट्रीजच्या आपल्या आईच्या नावाने सुरेशरावांनी आणि वाघ कुटुंबियांनी सुरू केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या सर्वांचं सहकार्य असेल, आशीर्वाद असतील तर निश्चित सुरेशराव वाघ असतील, सुभाषजी वाघ असतील यांना या व्यवसायामध्ये अतिशय चांगलं यश प्राप्त होईल. शेवटी शेतीला पूरक आणि जोडधंदा आपण जसं म्हणतो की शेतीला काहीतरी पोल्ट्रीचा असेल, दूध डेअरीचा असेल, त्याचबरोबर हे कॅटल फीडचा असेल, ऑइल इंडस्ट्रीज असेल, ह्या जर एकमेकाला सुसंगत असतील तर रोजगाराच्या संधी होतात, त्या कुटुंबाची भरभराट होते, अनेकांना आपण रोजगार देऊ शकतो. आणि म्हणून आज या व्यवसायात पदार्पण करत असताना आमच्या सर्वांच्या शुभेच्छा वाघ कुटुंबियाला तर आहेच, परंतु आता दूध धंद्यातील बारकावे या धंद्यामध्ये अनेक वर्षाचा अनुभव असलेले पुरुषोत्तमजींनी सांगितलं, अण्णांना अतिशय चांगली शेती, वेगवेगळ्या शेतीचे प्रयोग, वेगवेगळे नवीन काम चारुदादा आणि अण्णा करत असतात. आणि त्यांच्या माध्यमातून आपण पूर्वी जर बघितलं, आपल्याकडे नेहमीची गहू असेल, ज्वारी, बाजरी, ऊस हे पिकं जर सोडली तर आपण काही नवीन प्रयोग करत नव्हतो. परंतु हळूहळू आपलं मढी असेल, निवडुंग असेल, त्याचबरोबर वैजूबाबुळगावचा हा करंजी पट्टा असेल, या ठिकाणी आता फळबागा विशेषतः डाळिंबाने सुरुवात केली, त्याच्यानंतर मोसंबी, संत्री, आता ड्रॅगन फ्रूट, नवीन नवीन शेडनेट असतील, पॉली हाऊस असतील, फुलांची शेती असेल, हे आता हळूहळू सुरू झालेलं आहे. आणि एखादा व्यवसाय सुरू झाला की त्याला अशी निगडीत असलेले.
फोटो.